रोजचीच भाजी जर आपण थोडीशी वेगळ्या पद्धतीने केली ना तर ती टेस्टीही होते आणि खायलाही छान लागते. तर आज आपण अशीच एकदम सिंपल आणि एकदम टेस्टी अशी रेसिपी पाहणार आहोत आणि त्याचबरोबर एकदम सिंपल पण पौष्टिक अशी नान रेसिपी आपण पाहणार आहोत. तर सुरुवातीला आपण बटाटे उकडून घेणार आहोत. आता तुम्हाला भाजी किती बनवायची आहे त्यानुसार तुम्हाला बटाटे उकडून घ्यायचे आहेत. नेहमी आपण बटाटे उकडून घेतो तसेच आपल्याला बटाटे इथे उकडून घ्यायचे आहेत. तर इथे मी कुकरमध्ये स्वच्छ धुवून बटाटे उकडायला घातलेले आहेत आणि आता आपण नान बनवण्यासाठी पीठ मळून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. यामध्ये मी मैदा वगैरे अजिबात ॲड केलेला नाही आहे, कारण आपण अगदी हेल्दी आणि पौष्टिक असे हे नान बनवणार आहोत किंवा रोटी. तर तुम्ही हे अगदी रोजसुद्धा बनवले तरी चालेल किंवा टिफिनला मुलांसाठी बनवून तुम्ही दिले तरी चालेल. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडासा मैदा ॲड करू शकता किंवा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नुसते मैद्याचीही बनवू शकता. तर यामध्ये मी चवीनुसार मीठ, 2 चमचे तेल आणि 2 चमचे दही घातलेलं आहे. यामध्ये सोडा, बेकिंग पावडर आपल्याला काहीच घालायचं नाही आहे आणि आपण नेहमीसारखं जसं पीठ मळून घेतो ना तसंच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि पीठ मळल्यानंतर आपल्याला 10-15 मिनटं हे असंच भिजत ठेवायचं आहे, म्हणजे पीठ छान मुरतं आणि ह्याचे जे नान किंवा रोटी आपण जे बनवणार आहोत ना ते अगदी छान तयार होतात. तर आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. आता आपण हे झाकून 15-20 मिनटं असंच ठेवायचं आहे. याचे नान अगदी छान आणि हेल्दी आहेत. अगदी तुम्ही रोज जरी बनवले ना मुलांसाठी सगळ्यांसाठी तरीही चालेल, कारण आपण यामध्ये बिलकुल मैदा घातलेला नाही आहे. त्यामुळे अगदी रोज जरी अशा रोट्या किंवा नान तुम्ही बनवल्या ना तरी त्या अगदी हेल्दी आहेत. तर पीठ मळून मी ते झाकून ठेवलेलं आहे. आता भाजीसाठी आपल्याला एक सुका मसाला बनवायचा आहे. त्यासाठी कढईमध्ये 2 चमचे धने, 1 चमचा जिरं आणि 2-3 लाल सुक्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. हलक्याशा आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. थोडासा छान सुगंध येईपर्यंत आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे आणि नंतर त्याची आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. तर इथे हा सुका मसाला भाजून झालेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थंड झाला की ह्याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं तेल. त्यामध्ये आपल्याला जिरं मोहरी फोडणीला घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा. अगदी सिंपल अशी ही भाजी आहे, पण जराशी वेगळ्या पद्धतीने आपण ही बनवणार आहोत, त्यामुळे ती तेवढीच टेस्टी होणार आहे. तर कांदा घालून घेतलेला आहे आणि आता आपल्याला हा कांदा छान व्यवस्थित तांबूस रंगाचा होईपर्यंत घ्यायचा आहे परतून. तर इथे आपला कांदा परतून होईपर्यंत आपण एक मसाला बनवून घेणार आहोत. तर इथे 2-3 चमचे मी दही घेतलेला आहे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा घरचा मसाला आणि 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला हे सगळे मसाले या दह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. तर आपला हा मसाला इथे तयार झालेला आहे आणि आपला कांदाही इथे परतून झालेला आहे बऱ्यापैकी. तुम्ही पाहू शकता कांदाही परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची आहे, तीही आपल्याला 1-2 मिनटं घ्यायची आहे परतून आणि त्यानंतर घालून घ्यायचा आहे टोमॅटो. तर इथे मी टोमॅटो थोडासा मोठा कट करून घेतलेला आहे. तुम्हाला जर नको असेल तर तुम्ही बारीक कट करून घेऊ शकता.
किंवा मग टोमॅटोची पेस्टसुद्धा बनवून तुम्ही यामध्ये घालून घेऊ शकता. तर टोमॅटोसुद्धा आपला यामध्ये परतून झालेला आहे. आता जी आपण मसाल्याची पेस्ट बनवली होती ती आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला चवीनुसार घालायचं आहे मीठ आणि चांगलं तेल सुटेपर्यंत हा सगळा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. म्हणजे त्यातनं तेल पूर्णपणे बाहेर रिलीज झालं पाहिजे इथपर्यंत आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. आणि जितका जास्त मसाला तुम्ही परतून घ्याल ना तितकी ही छान भाजी एकदम टेस्टी तयार होईल. तर आपला मसाला इथे परतून होईपर्यंत जे बटाटे आपण उकडून घेतलेले आहेत ते सोलून घेऊया. तर इथे मी उकडलेला बटाटा वापरणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कच्चा बटाटासुद्धा इथे वापरू शकता, फक्त शिजायला थोडासा वेळ लागतो. तर इथे बटाटे आपले सोलून झालेले आहे. आता आपण कट करून घेऊया. आणि तुम्हाला जर आवडत असेल ना हाताने कुस्करलेला बटाटा तर तुम्ही हाताने सुद्धा कुस्करून घेऊ शकता. भाजी अगदी टेस्टी बनते. फक्त जास्त कुस्करायचा नाही आहे, नाहीतर अगदी फारच लगदा होईल त्याचा. हलकासा कुस्करून घ्यायचा आहे. तर मी ते आपलं सुरीने कट करून घेतलेला आहे आणि इथे आपला मसालासुद्धा मस्त तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता छान असं तेल सुटलेलं आहे. अगदी थोडंच तेल ह्यामध्ये घातलं होतं, पण मसाला छान परतला ना की तेल छान सुटतं भाजीला. आणि जो उकडलेला बटाटा होता कट करून घेतलेला तो यामध्ये मी घालून 2 मिनिटं आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि आता यामध्ये आपण जो सुका मसाला बनवला होता ना तो 1 ते 1.5 चमचा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि पुन्हा 2 मिनिटं ही भाजी आपल्याला चांगली व्यवस्थित परतून घ्यायची आहे. तर भाजीची थोडी टेस्ट अजून वाढावी म्हणून मी ते हा थोडासा सुका मसाला घालून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडी कसुरी मेथी वगैरे घालू शकता, मिल्क क्रीम घालू शकता किंवा आपली जी दुधाची साय असते ना ती सुद्धा तुम्ही यामध्ये घालून घेऊ शकता. त्यानंतर ज्या वाटीमध्ये मी मसाला बनवला होता त्यामध्येच थोडंसं पाणी घातलेलं आहे 1 ग्लासभर आणि ते पाणी यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. तुम्हाला जर जास्त पातळ किंवा अशीच सुकी करायची असेल ना तर थोडंसं पाणी घाला, जास्त पाणी घालू नका. मी अगदी लपथपीत अशी भाजी बनवायची म्हणून ग्लासभर इतकं पाणी घातलेलं आहे. आता 10 मिनिटं लो टू मिडियम फ्लेमवरती आपल्याला ही भाजी छान शिजून घ्यायची आहे. तर इथे मी थोडीशी कोथिंबीर भाजीवरती घालून घेतलेली आहे आणि आता आपण रोटी किंवा नान बनवून घेणार आहोत. तर पीठसुद्धा अगदी छान मुरलेलं आहे. थोडंसं तेलाचा हात लावून आपल्याला हे पीठ थोडंसं एकसारखं करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला ही रोटी किंवा हे नान किती मोठे किंवा किती बारीक बनवायचे आहे त्यानुसार आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत. मी इथे फुलक्याच्या आकारामध्ये बनवणार आहे, तर त्यानुसारच गोळा इथे मी तयार करून घेणार आहे. थोडंसं सुकं पीठ घालून आपल्याला हा गोळा हलकासा लाटून घ्यायचा आहे. त्यावरती थोडीशी कोथिंबीर आपल्याला घालायची आहे. आणि तुम्हाला जर आवडत असेल ना तर तुम्ही इथे थोडीशी कलोंजी किंवा काळे तीळ किंवा थोडंसं गार्लिक बटर, आपण जशी रोटी बनवतो तशी तुम्ही थोडंसं गार्लिक बटरसुद्धा घालून घेऊ शकता. आणि त्यानंतर एका साईडने मी लावलेलं आहे तेल आणि थोडंसं सुकं पीठ घालून घेतलेलं आहे. आणि आपण स्टफिंग भरल्यावरती कसं तोंड मिटवून घेतो तसंच आपल्याला ह्या पिठाचं तोंड मिटून घ्यायचं आहे. आणि थोडंसं सुकं पीठ घालून आपल्याला आता हलक्या हलक्या हाताने आपल्याला पराठा टाईप हे लाटून घ्यायचं आहे. तर अगदी मस्त तयार होतो आणि खायलासुद्धा छान लागतो. नेहमीच्याच पिठाचा आहे, यामध्ये वेगळं काही आपल्याला घालायचं नाही आहे. आणि इतका हेल्दी आहे ना की तुम्ही मुलांना किंवा डब्यालासुद्धा मोठ्यांना रोज बनवून दिलं ना तरी अगदी छान आहे. आणि बनवायलाही सिम्पल आहे, यामध्ये मैदा वगैरे आपण घातलेला नाही, त्यामुळे पौष्टिक आणि हेल्दी आहे.
तरी इथे आपली ही रोटी किंवा नान जो आहे तो तयार झालेला आहे लाटून आणि तव्यावरती घालून मीडियम फ्लेमवरती आपल्याला हा नान किंवा ही जी रोटी आहे ती व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. आणि याला तुम्ही तेल, तूप किंवा जसं आपण गार्लिक बटर एकत्र मिक्स करून घेतो ते जरी तुम्ही याला लावून घेतले ना तरीही मस्त ही रोटी तयार होते आणि चवीलाही अगदी भन्नाट लागते. तर छान असा दाबून दाबून भाजून घ्यायचा आहे, हलकासा खरपूस होईपर्यंत, क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला जर आवडत असेल ना तव्यावरती आपण नान कसे भाजतात तसं तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा भाजून घेऊ शकता बरं का, म्हणजे तुमच्या आवडीनुसार. तर आपला हा इथे मस्त नान तयार झालेला आहे. दुसराही याच पद्धतीने मी तव्यावरती घालून घेतलेला आहे, छान असा भाजून घेतलेला आहे आणि हा सुद्धा इथे आपला नान किंवा ही रोटी मस्त अशी तयार झालेली आहे. याच पद्धतीने बाकीच्याही मी सगळ्या रोट्या बनवून घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता दिसायलाही मस्त दिसतात आणि अगदी छान तयार झालेले आहेत. आणि खरं सांगू का, चवीला तर अगदी भारी लागतात, कारण मुलींना मी हे बनवून दिलं होतं ना तर त्यांना हे खूप आवडलं. तर ही रोटी आपली तयार झालेली आहे, काढून घेऊया आपण. तर मस्त अशा ह्या रोट्या तयार झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता अगदी आकर्षक दिसतातच आणि चवीलाही मस्त लागतात आणि अगदी सिंपल आहे बनवायला, तुम्ही रोजसुद्धा बनवू शकता. आणि आपण यामध्ये बिलकुल मैदा घातलेला नाही आहे, मैद्याचा वापर बिलकुल केलेला नाही आहे. नुसते गव्हाच्या पिठाच्या ह्या रोट्या किंवा हे नान आहेत अगदी सॉफ्ट असे तयार झालेले आहेत. आणि त्याबरोबर ही जी आपली भाजी आहे ना तीसुद्धा इथे मस्त तयार झालेली आहे, अगदी रिच लुक आलेला आहे. आणि आपले इथे दोन्हीही पदार्थ अगदी मस्त तयार झालेले आहेत. ताटामध्ये वाढून घेऊया, अगदी मस्त तयार होते. अगदी सिंपल आपली रोजची जी भाजी आहे ना तशीच आहे, फक्त थोडासा चेंज त्यामध्ये करायचा, म्हणजे रोजची भाजीसुद्धा अगदी मस्त चवीची तयार होते. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नेहमीप्रमाणेच एक लाईक नक्की करा, भरपूर शेअर करा तुमची मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत. त्याचबरोबर आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनलाही क्लिक करा, त्यामुळे माझे असेच छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. तर चला पुन्हा भेटूया अशाच छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा.